फक्त 1 मीटर फॅब्रिकमध्ये मी हा टॉप बनवलेला आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार, मी कविता, Kavita fashion ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर या पद्धतीनं घडी टाकून घ्यायची. आपण ड्रेसला जशी घडी टाकतो त्या पद्धतीनं बंद भाग आपल्याकडे ठेवायचा आणि ओपन साईड पलीकडे ठेवायची. आणि माझ्याकडं असा जुना टॉप होता, त्या टॉपवरतीच मार्किंग करून मी टॉप शिवणार आहे. तर उंची आणि रुंदी त्या पद्धतीनं आणि थोडीशी मार्जिन वाढवून घेणार आहेत. तर समोरच्या साईडला मला प्लेट्स टाकायचे आहे आणि मागच्या साईडला सुद्धा एक डिझाईन बनवण्यासाठी एक प्लेट्स टाकायची आहे. तर त्या पद्धतीने मी मार्जिन वाढवून घेतली. तर माझी इथं कटिंग करून झालेली आहे आणि मी शोल्डर इथं जॉईन करणार आहे. या पद्धतीने शोल्डर जॉईन करून झाल्यानंतर मी अशा उरपट्ट्या दोन कट केलेल्या आहेत. तर मला फक्त सिवलेस ठेवायचं आहे, बाही लावायची नाही. तर या पद्धतीने उरपट्ट्या कट करून एक दाब टीप देऊन आणि मी पट्टी फोल्ड करून घेणार आहेत फक्त. तर आपल्याला समोरच्या साईडला अशा प्लेट्स द्यायच्या आहे. एक 4 ते 5 प्लेट्स तुम्ही देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जितके द्यायचे तितके देऊ शकता. जितकी मार्जिन तुम्ही ठेवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर बॅक साईडला एक अशी एक फोल्ड करून पट्टी घेतली आणि दोन्ही बाजूला तिचा दाब देऊन दाबटीप देऊन घेतल्या. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीनं एक डिझाईनसारखा लुक येतो आणि तिथे आपण बटनसुद्धा अटॅच करू शकतो, म्हणजे एक डिझाईन तयार होते. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक आपण कॉलर लावतो त्या टाईप एक पट्टी लावायची आहे. कॉलरसारखीच पट्टी आपण तयार करू शकतो. तर बघू शकता व्हिडिओमध्ये, या पद्धतीनं तुम्ही पट्टी लावू शकता आणि एक कॉलरसारखा लुक येतो आणि तिथे एक हुक अटॅच करायची, म्हणजे घालायला आणि काढायला सोपं जाईल. या पद्धतीनं आपला गळा हा रेडी झालेला आहे ना. आता मी खाली एक फ्रिल करणार आहे. तर अशी एक पट्टी कट करून घेतली आणि त्याला आपण अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या. एक खालच्या साईडला एक डिझाईनसारखा लुक देण्यासाठी या पद्धतीनं फ्रिल बनवायचे आहे. तर बघू शकता, या पद्धतीनं फ्रिल तुम्ही बनवू शकता किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्ही छोट्या मोठ्या बनवू शकता. तर आपल्याला हवी ती डिझाईन तुम्ही खाली देऊ शकता. तर मला अशी फ्रिल लावायची होती, तशी मी ती बनवत आहे.
फ्रिल लावून झाल्यानंतर आपण प्रत्येकाला दापटीप देऊन घ्यायची, कारण आपली स्टिचिंग ही छान पद्धतीने दिसते आणि लुकही छान येतो. या पद्धतीने दोन्ही साईडला लावून घ्यायची आहे, मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला, दोन्ही साईडला लावून घ्यायची. फ्रिल लावून झाल्यानंतर आपलं जे मेजरमेंट आहे त्यानुसार आपण फिटिंग करून घ्यायची. तर फायनली आपला टॉप हा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा टॉप आपला तयार झालेला आहे. तर आपण घरच्या घरी असा वेगवेगळे लुक देऊ शकतो. हे फॅब्रिक मी खूप कमी किमतीत फक्त 64 रुपयात मागवलं होतं आणि पॅन्टचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, प्लाझो पॅन्टचा, तो पण तुम्ही जाऊन बघू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.